या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवर, शैक्षणिक, सामाजिक तसेच सांप्रदायिक सर्वच मान्यवरांचं मी येथे उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो. समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज देशमुख तसेच सर्वच कीर्तनकार, वादक, वृंदक आणि सर्वच भजन मंडळांचं मी येथे उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो. योगी केशवबाबा चौधरी तसेच रामनाथ हरिभक्तपरायण रामनाथ महाराज जाधव, हबप गुरुवर्य मनोहर महाराज भोर, महामंडलेश्वर बाळानंदजी महाराज कोंडार, हबप दीपक महाराज देशमुख, भागवताचार्य हबप विठ्ठल पंत गोंडे, हबप जनार्दन मोरे, हबप निवृत्ती महाराज गोडसे, हबप किशोर महाराज धुमाळ, हबप किरण शेटे, हबप बाळाराम रंदे आणि सर्वच भानुदास तिकंडे, निवृत्ती महाराज, मारुती प्रकाश, बाळासाहेब आवारी आणि बाळासाहेब सस्नेय नेवरे या सर्वांचे मी झोळेकर परिवाराच्या वतीने व मी निमंत्रक असल्यामुळे मी त्यांचे स्वागत करतो. आणि खरं म्हणजे हे अंजनाबाई ह्या आमच्या भगिनी आहेत आणि तबाजी रमाजी झोळेकर हे आमचे मेवणे आहेत. या दोघांचा संसार अगदी लहानपणापासून किती कष्ट केले असतील त्याला माप नाही. या कष्टातून त्यांनी एवढं झिरोतून संसार उभा केला. अगदी त्याचा साक्षीदार मी लहानपणापासून बघत आलो की एवढी मेहनत, सुरुवातीला काळ्या आईची सेवा केली, त्याच्यानंतर त्यांनी जोडधंदा म्हणून थोडंसं सरपण झाडं घेऊन कापून त्याचं सरपण करून ते विकायचे, बैलगाडीने नेऊन ते विकायचे. त्या धंद्यावर त्यांनी पुन्हा शेती घेतली आणि या शेतीत मग गाव सोडून शेतीवरच राहायला आले आणि इथून पुढे त्यांची खूप भरभराट झाली आणि मग पूर्ण शेती, नवीन शेती घेऊन त्या शेतीमध्ये पूर्णच वाहून घेतलं आणि त्याच्या जोडीला मग हरिभक्तपरायण रोहिदास आले आणि त्यांचे बंधू आणि त्यांच्या बहिणी या सर्वच त्यांना मदत करू लागल्या. आणि आज आपण पाहता हे खरोखर नंदनवन फुललेलं आहे आणि खरोखर समाधानकारक हे वातावरण वाटतं. आपण सर्वजण आलात त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी. आणि खरं म्हणजे त्यांनी मेहनत करता करता मुलांवर संस्कारसुद्धा केले. संस्कार फार महत्त्वाचे असतात. संस्कार लहान वयामध्ये जे संस्कार होतात ते शेवटपर्यंत आपल्याला हे कष्ट करायला शिकवतात आणि न्यायाने वागायला शिकवतात, नीतिधर्म वागायला शिकवतात. लहानपणचे संस्कार हे शेवटपर्यंत त्या आईवडिलांचे आशीर्वादच समजून आपण जर वागलो तर खरोखर कधीही आपल्याला आपल्या यश संपादन करू शकतो. खरं म्हणजे संस्कार कसे करावेत हे एक मी थोडंसं उदाहरण देतो. एक कुटुंब राहत होतं सिटीमध्ये, शहरामध्ये, वडील, आई वडील आणि मुलगा. तो मुलगा शिकत असताना वडील चांगल्या कामाला होते, तर मुलगा शिकत असताना संस्कार देत असताना वडील खूप कडक होते आणि मुलाला त्या वडिलांचा सतत राग यायचा. खरं म्हणजे त्या मुलावर संस्कार करताना थोडंफार जरी काही झालं तर ते रागवायचे. TV बंद कर, फॅन बंद कर, तू वेस्टेज पाणी घालवतोस, असे ते कडक स्वभावाचे असल्यामुळे. आणि ते चौथ्या माळ्यावर राहत होते. खालून जाताना एखादी सायकल साधी रस्त्यात पडलेली असेल तर ते त्याला सांगायचे सरळ कर. वरती गेल्यानंतर एखादी कुंडी पडली असेल एखाद्या दुसऱ्याची तर ती कुंडी सरळ कर, माती त्याच्यात टाकून दे. वरती गेल्यानंतर कुणाच्या चपला अवास्तव पडलेल्या असतील तर ते त्याला सांगायचे चपला सरळ कर. पण तो मुलाला एवढा राग यायचा वडिलांचा की हा दुसऱ्याची कामं मला का सांगतो, ह्या वडिलांना मी शिकल्यानंतर त्यांना तोंडच बघणार नाही आणि माझं मी स्वतंत्र जाईल, स्वतंत्र राहील असं त्याला ते वाटायचं. हा वडील खूप त्रास देतात. त्याच्यानंतर त्याचं शिक्षण झालं, कॉलेज झालं आणि कॉलेज झाल्यानंतर त्याला कॉल आला. कॉल आल्यानंतर मग तो इंटरव्ह्यूला गेला. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर आईला सांगितलं की मला कॉल आला, मी इंटरव्ह्यूला चाललो. तर वडिलांना भेटून जा, देवाला भेटून जा असं सांगितलं आणि तो गेला. कॉल गेल्यानंतर इंटरव्ह्यूला गेल्यानंतर ते ऑफिससुद्धा सुदैवाने चौथ्या माळ्यावर होतं. चौथ्या माळ्यावर असल्यामुळे तो खालून जाताना त्याला ते वडिलांचे संस्कार अंगवळणी पडले होते. तो गेल्यानंतर तिथं इंटरव्ह्यूला आलेल्या मुलांची सायकल साईडला होती, ती सायकल व्यवस्थित लावून वरती गेला पहिल्या माळ्यावर. त्याला नेहमीप्रमाणे ते कुंडी पडली होती, कुंडी सरळ केली, त्याच्यावरती जाऊन ते चपला सरळ केल्या आणि तिथे मुलं इंटरव्ह्यूला बसली होती, त्या मुलांवर लाईनमध्ये बसला. वन बाय वन सर्व इंटरव्ह्यू आले, नेक्स्ट नेक्स्ट करून त्यांचा इंटरव्ह्यू झाला. शेवटचा नंबर याचा आला आणि शेवटचा नंबर आल्यामुळे त्याला वाटलं या हॉलमध्ये आता कोणीच नाही, मी एकटाच आहे. पंखा लाईट सगळं बंद करून तो बसला आणि आत गेला. त्याच्या हातात ताबडतोब इंटरव्ह्यूचं ते जॉबचं कवर दिलं आणि तुला सांगितलं की तुला उद्यापासून नोकरी फिक्स झाली. तो चाट पडला. तो बोलला, अरे मी तर मला तुम्ही एक पण प्रश्न विचारला नाही, काही नाही, आणि तुम्ही मला कसं काय लगेच तुम्ही नोकरी घेतलं, मला त्याचं कारण कळलं पाहिजे.
तर त्या साहेबांनी सांगितलं, बाबा रे, आम्हाला तुझ्यासारखाच माणूस, संस्कारी माणूस पाहिजे होता आणि आम्ही पहिल्या माळ्यापासून शेवटच्या माळ्यापर्यंत CC कॅमेरे बसवलेले आहेत. हे तू येताना येताना शेवटपर्यंत आम्ही तुला ऑब्झर्व करत होतो की तू कसा वागतोस, कसा बोलतोस, ते तू सायकल व्यवस्थित ठेवली, चपला व्यवस्थित ठेवल्या, शेवटचा सगळं मुलं गेल्यानंतर तू पंखा लाईट बंद केली आणि हाच आम्हाला संस्कार देणारा माणूस आम्हाला पाहिजे होता, कारण आमच्या कामगारांना वळण लागलं पाहिजे, म्हणून हे तुला आम्ही काम दिलेलं आहे. आणि हे कुठल्याही युनिव्हर्सिटीत हे संस्कार मिळत नाहीत, फक्त आणि फक्त आईवडिलांकडूनच मिळतात. म्हणून त्या आईवडिलांना आमचा नमस्कार सांगा. मुलगा घरी गेला, त्याला पश्चाताप झाला की आपण वडिलांचा खूप त्रास दिला, ऐकलं नाही. तर गेल्याबरोबर आईला सांगितलं की माझी नोकरी फिक्स झाली. ते म्हणे बाबाला जाऊन सांगा. बाबा साईडला पेपर वाचत बसले होते. बाबां ते गेले आणि बाबांजवळ गेला आणि पायावर डोकं ठेवलं आणि जोरात रडू लागला. वडिलांनी ओळखलं की हा आता फेल झाला, याला नोकरी मिळाली नाही. त्याच्या डोळ्यातले पाणी वडिलांच्या पायावर पडले. वडिलांनी त्याला हातात धरून कवटाळलं, अक्षरशः कवटाळून बोलला, बाबा रे, तू इंटरव्ह्यू फेल झाला, असू दे, दुसरी दे, तिसरी दे, पण तुला अगदीच तुला जर नोकरी नाही मिळाली तर मी थोडे थोडे पैसे जमवून तुझ्यासाठी ठेवलेले आहेत, त्याचा तू धंदा कर आणि धंदा चांगला करशील असं मला माहिती आहे. पण तो मुलगा मोठ्याने ओरडला आणि बोलला, बाबा तसं काय नाही आहे, मला नोकरी मिळाली, पण तुम्ही मला रडवत होतात, रडत होता, पण बाबा तुम्ही रडवत नव्हतात, तुम्ही मला घडवत होतात, हे माझ्याकडून चूक झाली आणि मग मला ही नोकरी मिळालेली आहे. असं त्या आईवडिलांचं तुम्ही कधीही कधीही कसंही बोलू द्या, कसंही बोलू द्या, पण तुमच्या हिताचंच बोलणार. आणि म्हणून हे संस्कार आजचा सोहळा खरोखर हा आचरणात बऱ्याच नवीन पिढीने आणावा अशी मी त्यांना विनंती करतो. कारण आईवडिलांशिवाय दुसरं दैवतच नाही, दैवतच नाही. कारण तुमच्या हिताचंच सांगणार, हिताचंच बोलणार आणि तुमच्यासाठी वाटेल ते करणार. तुम्ही कितीही त्यांना त्रास द्या पण ते चांगलंच बोलणार. म्हणून आईवडिलांचं पहिले पूजन करावं अशी प्रथा ही आजपासून मला वाटतं तरुण मुलांनी अंगीकार करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि खरं म्हणजे हा श्रावण बाळापासून पूर्वीपासून संस्कार आणि आईवडिलांचं पूजन आणि आईवडिलांची सेवा श्रावण बाळाने सुद्धा केली. अगदी श्रावण आईवडील जेवढे आशीर्वाद देतात तेवढे शापही देतात. श्रावण बाळाच्या काळामध्ये श्रावणाला दशरथ राजाने मारलं, वध केला, त्यावेळेला श्रावण बाळाच्या त्यांना आशीर्वाद दिले की तू सुद्धा आमच्यासारखा पुत्र पुत्र करून तुझा मृत्यू होईल आणि हा शाप त्या दशरथ राजाला सुद्धा लागू पडला. आणि म्हणून शाप न घेता तुम्ही त्यांचे आशीर्वाद घेता एवढीच मी विनंती करतो. आणि खरं म्हणजे आज सर्वजण इथं उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा मेसेज आला आत्ता की माझ्यातर्फे तुम्ही त्यांना अंजनाबाई झोळेकर आणि तबाजी झोळेकर यांना शुभेच्छा द्या. या दोघांनाही उर्वरित आयुष्य सुख समृद्धाचे आणि भराभराटी जावो आणि त्यांच्या हातून देशसेवा, ईश्वरसेवा घडो आणि त्यांना दीर्घ आयुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो अशी त्यांनी शुभचिंतन त्यांच्याबद्दल दिलेले आहे. आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.